शिर्डीच्या साईबाबा मंदिरातही श्री दत्त जन्मोत्सवास मोठ्या श्रद्धेने आणि उत्साहात सुरुवात झाली आहे. साईबाबांना गुरु मानणारे असंख्य भाविक पंचक्रोशीतूनच नव्हे तर देशभरातून भाविक पायी पालखीसह मोठ्या संख्येने साईबाबांच्या दर्शनासाठी शिर्डीत दाखल झालेत. श्री दत्त जयंती निमित्ताने साई मंदिराचा गाभारा आणि परिसर आकर्षक फुलांनी सजवण्यात आलाय. मध्यान्ह आरती वेळी साई समाधीवर श्री दत्तात्रयांचा फोटो ठेवून त्याची पूजा करण्यात आली. साईबाबांच्या मूर्तीला सुवर्ण अलंकार घालण्यात आले आहेत.
आज दत्त जयंती आहे आणि दत्त जयंती निमित्ताने दरवर्षी आम्ही सगळी लोक इथे येतो आणि प्रत्येक फेस्टिवल आम्ही इथे येतो आणि ती फक्त साईबाबांची ओढ आणि साईबाबांचा असलेला आशीर्वाद तो घेऊन येतो आणि तुमच्यासारखी लोक आम्हाला असा मान देतात की साईबाबांचीच मेहरबानी म्हणायची.
तर याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी जयेश सावंत यांनी, पाहूयात.
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. प्रत्येकाच्या आयुष्यात गुरूंचं एक विशेष स्थान आहे आणि आजचा दिवस म्हणजे या दत्तगुरूंचा जन्मदिवस म्हणजे दत्त जयंती. आज दत्त जयंतीच्या दिवशी या शिर्डीमध्ये भाविकांचा अलोट गर्दी आता पाहायला मिळते, कारण की अनेक असंख्य भक्तांनी साईबाबांना आपला गुरु समजलाय, आपला भाऊ समजलाय, आपला वडील समजला, आपला पाठीराखा, आपला सखा समजला आणि या साईबाबांच्या दर्शनासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शिर्डीमध्ये आज भक्तांची मांदियाळी आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आज जवळपास या दत्त जयंतीच्या निमित्त गेल्या महिन्याभरात शिर्डी साईबाबा संस्थानकडे दीडशेहून अधिक पालख्यांची, पायी पालख्यांची या ठिकाणी नोंद करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भक्त साई, साई मंदिरात आलेले आहेत. साई मंदिरातील द्वारकामाई असेल, गुरुस्थान असेल, त्याचबरोबर साई समाधीचं दर्शन घेऊन या ठिकाणी असलेल्या दत्त महाराजांच्या देखील मंदिराचं दर्शन, दत्त महाराजांचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी भक्त मोठ्या प्रमाणात शिर्डी दाखल झालेले आहेत. अतिशय चांगली व्यवस्था दर्शनाची ही शिर्डी साईबाबा संस्थानच्या वतीने करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मंदिराच्या परिसरामध्ये सर्व फुलांची रोषणाई अतिशय सुंदर अशा पद्धतीने करण्यात आलेली आहे. मनमोहक अशी जी या ठिकाणी मंदिर हे फुलांनी सजवण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी भक्त हे साईबाबांच्या दर्शनासाठी आलेले आहेत. Jai Maharashtra news करता जय सावंत, शिर्डी, अहमदनगर.